राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. PM kisan, नमो शेतकरी, pik vima, कर्जमाफी, अनुदानात वाढ, नुकसान भरपाई, लाडकी बहीण, धान बोनस, शासनाच्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. किसान सन्मानचा 20वा हप्ता आला. 11,000 शेतकऱ्यांना नाही मिळाला हप्ता. न मिळण्याची इतर कारणे: ई-केवायसी, आधार सीडिंग नाही, चुकीची माहिती, जमीनधारकत्वाबाबत विसंगती, फार्मर ID नसणे यामुळे PM किसानचे पैसे जमा झालेले नाहीत. 3 दिवस हवामान खात्याचा येलो अलर्ट. भारतीय हवामान खात्याने 14 ते 15 ऑगस्ट या कालावधीत विजांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याचा अंदाज वर्तविला आहे. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना करावा लागतो अडचणींचा सामना. शेतकऱ्यांची धडपड मात्र सर्व्हर डाऊन, ॲप व्यवस्थित न चालणे व नेटवर्कची समस्या. दुसऱ्या गणवेशाला मुहूर्त मिळाला, शासनाकडून निधी आला, गट शिक्षणाधिकाऱ्यांकडून वितरणाच्या सूचना. पाणंद रस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत बंदोबस्त, गृह विभागाचा निर्णय. पोलीस अधीक्षकांचे जिल्ह्यातील ठाण्यांना आदेश. धान्य वाटपातही अडथळा, लाभार्थी दुकानदारांत वाद. बदनापूर तालुक्यातील 23 दुकानदारांना ई-पॉस मशीनवरही डाटा दिसेना. पोलिसांची 15,631 पदे भरणार, वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही संधी. लेखी परीक्षेसाठी OMR प्रणालीचा वापर करणार. 20,000 लाभार्थ्यांना थेट DBT मार्फत लाभ. शिरोळ येथे श्रावणबाळ संजय गांधीचे अनुदान खात्यावर वर्ग. खत विक्री झाली, ऑनलाईन नाही दिसली, कारवाईची वेळ ओढवली. कृषी विभागाकडून प्रकरणांची सुनावणी प्रक्रिया सुरू, 15 जणांना बजावली नोटीस. मजुरी, कीटकनाशक दरवाढीने भात उत्पादनावर झाला परिणाम. बाजारी तांदूळ महागाला, गावठी तांदळासाठी मागणी परंतु उपलब्धता कमी. गाई गुरांना जीव लावला, लंपी रोखण्यासाठी लसीकरणावर भर. लसीकरण मोहीम पशुसंवर्धन विभागाकडून 2,03,000 लंपी आजाराची प्रतिबंधात्मक लस. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि आता बाजारामध्ये दर वाढले. सरकारी हमीभावापेक्षा कमी क्विंटलला 4650 पर्यंत मिळतोय भाव, अजून वाढीची अपेक्षा. लाडकी बहिणींच्या पडताळणीला अंगणवाडी ताईचा नकार. 1,17,000 लाभार्थ्यांची तपासणी. या कामासाठी कोणत्याही प्रकारची सक्ती करण्यात येऊ नये, अन्यथा काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. PUC लवकर काढून घ्या, शुल्कात होणार मोठा बदल. समिती देणार लवकरच अहवाल. परिवहन विभागात हालचाली सुरू. घरावर डौलानं तिरंगा फडकवा, पण त्यापूर्वी नियमही माहीत करून घ्या. ध्वज संहितेचे पालन करणे प्रत्येकाला बंधनकारक. प्लास्टिकचा तिरंगा नकोच, तर होणार कारवाई.
नैसर्गिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्याव्या. शेतकऱ्यांचा सूर भरीव नुकसान भरपाई, पीक कर्ज माफी मिळावी. 13,000 शेतकऱ्यांचा सन्मान निधी अडचणीत. अनेक उपाययोजना झाल्यानंतरही शेतकऱ्यांना मदत मिळालीच नाही. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. 2 दिवसात लाखो वाहनांना कशी बसवणार HSRP? अंतिम मुदत 15 ऑगस्टपर्यंत. HSRP नसलेल्यांना भरावा लागेल दंड. नंबर प्लेट बसवण्याचे आवाहन. भारतावरील 50% टॅरिफमुळे रशियाला बसला मोठा धक्का. आणखी दबाव टाकणार, अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची धमकी. ठरलं तर आहे, लाडके भाऊ आणि बहिणींकडून होणार वसुली. लाडकी बहीण योजनेत अनेक गैरप्रकार आढळून आले. चक्क लाडक्या भावांनीच योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आहे. या संदर्भात CM Devendra फडणवीसांनी मंत्रिमंडळ बैठकीत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. जे पुरुष दोषी असतील त्यांच्याकडून पैशांची वसुली करा, असे थेट निर्देश त्यांनी दिले आहेत. तसेच ज्या महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी योजनेचा फायदा घेतला त्यांच्याकडूनही पैसे वसूल केले जाणार, अशी माहिती आदिती तटकरेंनी दिली. जुनी पेन्शन योजनेसंदर्भात निर्णय. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. अखिल भारतीय सेवेतील काही अधिकाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. जे सध्या नवीन पेन्शन योजनेत NPS समाविष्ट आहेत, अशा अधिकाऱ्यांना हा निर्णय लागू होणार आहे. मात्र त्यांचा सेवेत असतानाच मृत्यू झाल्यास किंवा ते अपंगत्वामुळे सेवे अयोग्य ठरल्यास त्यांच्या कुटुंबियांना हा पर्याय असेल. पडताळणीनंतर जिल्ह्यातील 21,000 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. धान्याची नियमित उचल न करणाऱ्यांना फटका. रेशन दुकानदारांमार्फत लाभार्थ्यांची पडताळणी. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. प्रत्येक जिल्ह्यात पडताळणी सुरू आहे. खाजगी सावकारांचा नियम कागदावर वसुलीचा मासिक 18% व्याजदर, थकीत रकमेवर चक्रवाढ व्याजाचा फेरा. विनापरवाना सावकारांमुळे अनेकांचे जगणे मुश्किल. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग पेन्शन, निराधार पेन्शन, अतिवृष्टी नुकसान भरपाई या योजनेसाठी शासनाकडे पैसे नसल्याने मंगळवारी उद्धव सेनेतर्फे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली चंदगड शहरात भीक मांगो आंदोलन करण्यात आले. पावसामुळे सोयाबीन पिकाला सोनेरी संधी, बाजरीची घसरण, भात आवणी 54%. 2 महिन्यांनी निधी मंजूर झाला, खात्यात छदाम नाही पडला. मे महिन्यातील पीक नुकसान निधी मंजुरीचा शासनाच्या DBT पोर्टलवर अद्याप GR नाही. भडगाव तालुक्यातील केंद्रात 15,000 क्विंटल ज्वारीची खरेदी. उद्दिष्ट पूर्णत्वाकडे अद्यापही 600 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी बाकी. अंतिम मुदत गुरुवारपर्यंत. ई पीक पाहणी 1 ऑगस्टपासून सुरू.
6 महिन्यांपासून छाननीचा फार्स, अपात्र बहिणी शोधात प्रशासन नापास, तब्बल 8.5 लाख बहिणी घेत आहेत लाभ. पिकांवरील रोगराईबाबत आता थेट बांधावर मार्गदर्शन. बोरसहधामचाही कायापालट होणार, शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळणार. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त रिटर्न गिफ्ट, कॅबिनेटने दिलीय 429 कोटींच्या खर्चाला मंजुरी. स्मार्ट मीटर लावणे तात्काळ थांबवा, वीज वितरण कंपनीला लेखी पत्र. 2567 भोकरदनमधील लाभार्थ्यांना मिळाले पैसे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सर्वांना निवारा द्या, आमदार दानवे यांची माहिती. लाडकी बहीण योजनेत पुरुष कसे काय घुसले? मुख्यमंत्री मंत्रिमंडळ बैठकीत पडसाद, मंत्री तटकरेंचा खुलासा. पुरुषांच्या नावे खाते, छाननी सुरू. पपईच्या झाडावर चुरडा मुरडा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, उत्पादनावर झाला मोठा परिणाम. पोस्टातील खाते धूळखात, केवायसी नाही तर गोठवणार. एका जिल्ह्यातील 2 लाखांवर खाती निष्क्रिय, आधार, पॅन अंगठ्याने करा नियमित. 31,000 लाडक्या बहिणी अपात्र, 225 भावांवर संशयाची सुई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 24 लाभार्थी महिलांचा स्वतःहून बाय बाय. जिल्ह्यातील 1046 अंगणवाड्यात 9 कोटी रुपयांचा खरेदी घोटाळा. उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस, 2 दिवसात खुलासा करण्याचा आदेश. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. आपला चेहरा दाखवा, घरबसल्या हयातीचे प्रमाणपत्र मिळवा. वेळखाऊ, त्रासदायक आणि शारीरिकदृष्ट्या अडथळादायक प्रक्रियेतून लाभार्थ्यांना दिलासा. चोपडा तालुक्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा केवळ 20% पाऊस. आतापर्यंत 181 मिलीमीटर पावसाची नोंद. अजूनही नाले कोरडेच, सरासरी कधी भरून निघणार? जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी अखेर प्रसिद्ध. गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई म्हणून शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची घोषणा केली होती. आता अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली तर पात्र संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याशी संबंधित केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत. ते 88,722 कोटी कुणाचे? गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये बँकात बेवारस पडून राष्ट्रीयीकृत बँकांमध्ये 57,303 कोटी तर खाजगी बँकांमध्ये 8,673 कोटी पडून. खतांची विक्री आता ई-पॉस प्रणालीने करणे बंधनकारक, पारदर्शकता येणार, कृषी विभागाचा निर्णय. 10 ऑगस्टपूर्वी ई-पॉस मशीन खरेदी करा, विक्रेत्यांना सूचना. मोबाईलवर स्क्रोल, रील्स, मेंदूवर ओव्हरलोड. कालचंही आठवेना, 24 तास मोबाईलसोबत खेळ, ठरतोय जीवाला ताप. झोपेसाठी वेळ देण्याची गरज.
4 महिन्यांचे वेतन देण्याचे आश्वासन. उपोषणानंतर कर्मचाऱ्यांनी केली सफाईला सुरुवात. 13 महिन्यांपासून थकले होते कर्मचाऱ्यांचे वेतन. 20,000 रुपये मिळणार, पण तुम्ही यात मोडता का? बघा, तुमच्या घरातील कोणी आणीबाणीत तुरुंगवास भोगला आहे का? जर भोगला असेल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण तुरुंगवास भोगलेल्या नागरिकांना डबल पैसे मिळणार आहेत. एक महिनापेक्षा जास्त तुरुंगवासात राहिलेल्या नागरिकांना 20,000 रुपये मासिक मानधन मिळणार आहे. एक महिन्यापेक्षा कमी तुरुंगवास सहन केलेल्या नागरिकांना 10,000 रुपये एवढं मानधन मिळणार आहे. 25 सप्टेंबर 2025 पर्यंत अर्ज करावा लागणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा होणार 921 कोटी. पंतप्रधान pik vima योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे निकाली. निकष कठोर केल्याने चांगल्या भरपाईची आशा शेतकऱ्यांना लागली आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीतील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का? जिल्हा यादी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे योग्य वेळी वाढवणार, योजनेत भ्रष्टाचार असल्याचा मुख्यमंत्र्यांनी केला इन्कार. उन्हाळी मिरचीवर विविध रोगांचा कहर, उत्पादनात मोठी घट, शेतकरी संकटात. एक एकराला महिन्याला किमान 3 ते 5 हजार रुपये औषधांचा खर्च होत आहे. त्यामुळे आता उत्पादनात आणि खर्चात तफावत वाढली आहे. एकाच कुटुंबामध्ये चक्क तिघी ते चौघी लाडक्या बहिणी, पत्ता आता कट होणार. फक्त कुटुंबातील 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार. सरकारी कंपन्यांकडून खत विक्रेत्यांवर लिंकिंगची बळजबरी, 20 लाख मेट्रिक टन खतांचा तुटवडा राज्यात आहे. पीक कर्ज माफ करावे, निराधारांचे अनुदानही लवकरच देण्याची मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांना धान बोनस अद्यापही रखडलेला आहे. खरीप हंगामाचे दिवस असल्याने शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करावे, तसेच संजय गांधी निराधार योजनेचे थकीत अनुदान निराधाराच्या बँक खात्यावर जमा करावे. दिव्यांग निराधारांना घरपोच धान्य वितरित करावे. पुरामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई लवकरच द्यावी अशी मागणी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात कुरखेडा तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले. उपवासात फळे खावी की नाही, मागणी वाढताच कडाडले भाव. केळी, डाळिंब, सफरचंद आणि पपई या फळांचे भाव वाढले आहेत. ही भाववाढ आणखी महिनाभर राहणार. फळे 20 ते 25% महागली आहेत. दारापुढे कार, आयकर भरणारे त्यांचे आता राशन धान्य बंद होणार. शासनाकडून पडताळणीचे आदेश, पुरवठा विभाग राबविणार मोहीम.
खत साठ्यात गोलमाल, 24 कृषी केंद्र चालकांवर कारवाई. कृषी विभागाची मोहीम. भाव फलक नसणे, रजिस्टर अद्याप न करणे भोवले. लातूर शहरातील अपडेट आहे, म्हणजेच की लातूर जिल्ह्यातील अपडेट. करडईचे खाद्यतेल गगनाला भिडले. 1.5 महिन्यात 34% वाढ. करडई 390 तर सरकीच्या तेलाला 140 रुपये प्रति किलो दर. लाडक्या बहिणींना फोडणीचा ठसका.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.